जलते घर को देखने वालों, फूस का छप्पर आपका है, आग के पीछे तेज हवा है, आगे मुकद्दर आपका है. उसके कत्ल पे मैं भी चुप था, मेरी बारी अब आई, मेरे कत्ल पे आप भी चुप हो, अगला नंबर आपका है. हे मी का म्हणतोय, कारण मुंबईमध्ये काल जे प्रचंड जनक्षोभाचं चित्र दिसलं त्याच्यामुळं केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये चर्चा झाली. आणि इतका मोठा समाज रस्त्यावरती येतोय तर तो काही मुस्लिम समाज नाहीये जो वक्फ बोर्डाच्या विधेयकाच्या विरोधात रस्त्यावरती आलेला आहे, किंवा हे कोणी शेतकरी नाही आहेत जे MSPसाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत, तर हे आहेत शांतताप्रिय समजल्या जाणाऱ्या जैन समाजातले मोर्चेकरी. मुंबईतल्या विलेपार्ले ईस्टमध्ये जैन समुदायाचं एक मंदिर जे एका रहिवाशी सोसायटीमध्ये होतं, एका प्रायव्हेट जागेमध्ये होतं, ते तोडण्यासंदर्भात BMCनं जी कारवाई केली आणि ज्या घाईघाईनं कारवाई केली, ज्याच्यामध्ये कोर्टाच्या एका निकालाची सुद्धा वाट पाहिली गेलेली नाहीये, त्याच्या विरोधात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जैन समाज रस्त्यावरती उतरला. मुंबईच्या रस्त्यावरती जिकडं बघावं तिकडं विलेपार्लेमध्ये हे पांढऱ्या वेशातले जैन समाजाचे मोर्चेकरी शांततेनं मोर्चा करत होते आणि या संपूर्ण मोर्चाचा दबाव इतका होता की नंतर तातडीनं BMCला या संदर्भात माघार घ्यावी लागली आणि ज्या ठिकाणी मंदिराची तोडफोड झालेली आहे तिथं तातडीनं पुन्हा मंदिर उभारू असं आता आश्वासन देण्यात आलेलं आहे. मुळामध्ये ही सगळी गोष्ट जी आहे ती एका केवळ तोडफोडीची नाही आहे, एका मंदिराच्या अतिक्रमणाची नाही आहे, ही गोष्ट आहे एका अल्पसंख्याक समाजावरती अन्याय होत असताना जेव्हा बाकीचे सगळे बघत असतात, मजा घेत असतात, त्यावेळी नंतर आपला पण नंबर येऊ शकतो याचं भान सगळ्यांनी ठेवलं पाहिजे, याचा धडा देणारा हा सगळा वस्तुपाठ आहे. एरवी मुस्लिम समुदायावरती काही कारवाई झाली, बुलडोझर चालला की त्याचं समर्थन करणारी याच जैन समुदायामधली एक कवयित्री आहे, अनामिका अंबर जैन. हो, त्या जैन आहेत आणि अगदी 45 दिवसापूर्वी सुद्धा जेव्हा पुण्यामध्ये काही कारवाई झालेली होती तेव्हा बुलडोझर चालवल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचं त्या अभिनंदन करत होत्या. उत्तर प्रदेशमधल्या योगी आदित्यनाथ यांच्या कारवाईबद्दल तर त्यांनी अगदी कौतुकाचं गाणंसुद्धा रचलेलं होतं. पण जेव्हा आपल्यावरती नंबर येतो तेव्हा मात्र मग BMCच्या विरोधात याच अनामिका अंबर जैन जे आहेत त्या काल तक्रार करताना दिसत होत्या. इथं बुलडोझर चालला याचं समर्थन त्या करत नव्हत्या. मुळात या मंदिराची कहाणी काय आहे तर हे मंदिर प्राचीन आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की हे 35 वर्ष जुनं मंदिर आहे. विलेपार्ले ईस्टमधल्या एका प्रायव्हेट सोसायटीच्या कॅम्पसमध्ये उभारलेलं हे मंदिर आहे. 1998 पासूनच या मंदिराच्या शेजारी जे रामकृष्ण म्हणून हॉटेल आहे त्या मंदिराच्या बांधकामामुळं या हॉटेलच्या व्यवस्थापनाला जे काही वाढ करायची होती, त्यांना पुढे काही परवाने मिळवायचे होते बार संदर्भातले वगैरे, तर त्याच्यामध्ये या मंदिराची अडचण येते असा आरोप होतोय आणि म्हणून या हॉटेल मालकानं त्या मंदिराच्या विरोधात कंप्लेंट केलेली होती आणि गेल्या जवळपास दशकभरापासून ही सगळी कोर्ट केस जी आहे ती चालू होती. 7 एप्रिलला याच्या संदर्भात सिव्हिल कोर्टामध्ये या मंदिर ट्रस्टचं जे अपील होतं ते फेटाळलं गेलं, पण 15 एप्रिलपर्यंत कुठल्याही प्रकारे तोडकाम करू नये असा आदेश सिव्हिल कोर्टानं दिलेला होता. आता 15 एप्रिलपर्यंतचा आदेश आहे तर लगेच त्याच दिवशी सकाळी सकाळी BMCचे अधिकारी पोहोचतात तिथं आणि बुलडोझरनं सगळी कारवाई होते, मंदिर जमीनदोस्त केलं जातं आणि त्याच्यामध्ये ज्या मूर्ती होत्या त्यासुद्धा काढण्याची संधी जी आहे ती या समाजाला दिली गेलेली नाही आहे. त्याच्या आधीच हे सगळं अवशेष जे आहेत ते मंदिराचे भग्नावस्थेत तिथं पाहायला मिळाले आणि याच्याच विरोधात जास्त आक्रोश होतोय की मुळामध्ये याच्याबद्दल हायकोर्टामध्ये अपील करणं बाकी होतं. हायकोर्टाचा निर्णय जो आहे तो नंतर काल ज्यावेळी ही सगळी कारवाई होत होती त्यावेळी आला आणि हायकोर्टानं आता पुढचं कुठलंही बांधकाम करू नये असं सांगितलं, तोडकाम करू नये असं सांगितलेले आहे. परिस्थिती जैसे थे ठेवायला सांगितलेलं आहे. सिव्हिल कोर्टातल्या या सगळ्या प्रकरणाचं आता हायकोर्ट काय करेल हे आपल्याला बघावं लागेल. पण मुद्दा तोच आहे की इथं BMCनं इतक्या घाईघाईमध्ये कारवाई केली. आता ज्या BMCच्या वॉर्ड ऑफिसरनं ही कारवाई केली, नवनाथ घाडगे असं त्यांचं नाव आहे, त्यांचे निलंबन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. असंही म्हटलं जातं की त्या हॉटेल चालकाचं आणि या BMCच्या अधिकाऱ्याचं काहीतरी एकमेकांमध्ये हितसंबंध गुंतलेले होते आणि त्या दोघांनी मिळून या संदर्भातली कारवाई जी आहे ती इतक्या धडाडीनं केली. आता जैन समुदायातले जे लोक आहेत ते हा पण प्रश्न उपस्थित करतायत की मुंबईमध्ये इतक्या ढळढळीतपणे रस्त्यावरती सुद्धा काही अतिक्रमणं होतात, झोपडपट्ट्या उभ्या राहतात. 2011पर्यंतच्या झोपडपट्ट्यांना तुम्ही संरक्षण दिलेलं आहे, मग या इतक्या जुन्या प्राचीन मंदिराचं तोडकाम करण्यासाठी तुम्ही थोडंसं कोर्टाच्या ऑर्डरपर्यंत थांबायला काय हरकत होती, पण ते सुद्धा झालेलं नाही आहे. आणि आता याच्या पुढचा भाग हा आहे की काल जेव्हा हा मोर्चा होत होता तेव्हा या मोर्चामध्ये मंगल प्रभात लोढा जे भाजपचे आमदार आहेत, मंत्री आहेत, मुंबईचे सहपालकमंत्री आहेत, त्यांच्यासोबत भाजपचेच आमदार पराग अळवणी हे सुद्धा त्या मोर्चामध्ये उपस्थित होते आणि सगळे लोक जे आहेत ते BMCच्या विरोधात आपला रोष व्यक्त करत होते. पण मुळामध्ये BMC आता कोणाच्या हातामध्ये आहे? अहो, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि BMCमध्ये सुद्धा आत्ता म्हणजे 2022 पासून निवडणुका झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळं सगळं प्रशासन जे आहे ते राज्य सरकारच्या हातामध्ये आहे, नगरविकास खात्याच्या हातामध्ये आहे. मुंबईचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आहेत, सहपालकमंत्री भाजपचे दोन दोन नेते आहेत. जे मंगल प्रभात लोढा काल त्या मोर्चामध्ये जाऊन जैन समुदायाच्या बद्दल सहानुभूती व्यक्त करत होते ते तर स्वतः भाजपचेच आहेत.
त्यामुळं तिथले स्थानिक आमदार पराग अळवणी यांच्याबद्दल सुद्धा असं म्हटलं जातं आहे की ज्यावेळी हे अतिक्रमण व्हायला निघालेलं होतं त्यावेळी काही जैन समुदायाचे लोक तिथं पोहोचले, त्यांना विनंती केली, पण त्यांनी सुद्धा हस्तक्षेप तेव्हा केलेला नव्हता. पण आता हे सगळे सहानुभूती दाखवायला जैन समुदायाच्या सोबत आले आणि विलन कोण तर BMC. पण BMC नुसतं नाव घेऊन खरा विलन समोर येतोय का? कारण याच भाजपच्या हातामध्ये ही जर सगळी प्रशासनाची चावी आहे तर हे रोखणं त्यांना इतकं अवघड होतं का? आणि त्यामुळं जो जैन समाज एरवी शांतताप्रिय समजला जातो, जो कुठल्याही पद्धतीनं अहिंसेचं समर्थन करत नाही, त्याला सुद्धा रस्त्यावरती येण्याची वेळ आली. आणि हे काही जैन समुदायाबद्दल पहिल्यांदा घडलेलं नाही आहे. म्हणजे झारखंडमध्ये जे सम्मेद शिखर नावाचं त्यांचं जे एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे तिथं केंद्र सरकारच्या आदेशांनी इको टुरिझम जे आहे ते स्पॉट तिथं डिक्लेअर झालेलं आहे आणि त्या संदर्भातला वादसुद्धा सुरू आहे. गुजरातमधल्या गिरनार मंदिराच्या बाबतीत सुद्धा काही म्हणजे जैन समुदायाचा दावा बाजूला करून तिथं कब्जा करण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि या सगळ्याबद्दल आता विरोधी पक्षनेते सुद्धा बोलायला लागलेले आहेत. म्हणजे काल अखिलेश यादव यांनी सुद्धा एक ट्वीट केलं कि आखिर ये क्यों होता है कि जहां जहां भी भाजपा सरकारें हैं वहां वहां जैनियों के तीर्थस्थलों, मंदिरों, जिनालयों, चैत्यालयों, समाजसेवी संस्थान और समाज के साथ ऐसी विद्वेषपूर्ण घटनाएं हो रही हैं. भाजपा समर्थित एक ऐसा बहुत बड़ा वर्ग है जो जैनियों की धार्मिक, सार्वजनिक, व्यापारिक, व्यावसायिक ही नहीं बल्कि व्यक्तिगत संपत्तियों पर भी आंख गड़ाए बैठा है. जैनियों को अल्पसंख्यक ही मानकर उनसे उनका सब कुछ छीन लेना चाहता है. चाहे भाजपा शासित गुजरात में श्री गिरनार जी के मंदिर पर कब्जे का प्रकरण हो, श्री सम्मेद शिखर जी पर केंद्र की भाजपा सरकार का आपत्तिजनक हस्तक्षेप हो, या फिर कुछ साल पहले भाजपा राज में ही उत्तर प्रदेश के बागपत के एक जैन कॉलेज की वो घटना जिसमें जैनियों की पूज्य श्रुति देवी की प्रतिमा स्थापित करने का उग्र विरोध भाजपाई के संगी साथियों ने किया था. लक्षात घ्या, आणि जैन समुदायाची जी लोकसंख्या आहे ती देशभरामध्ये 45 लाखाच्या आसपास आहे आणि सर्वाधिक जैन हे काही गुजरात किंवा राजस्थानमध्ये नाही आहेत, तर ते महाराष्ट्रामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये 14 लाखांच्या आसपास, म्हणजे 45 लाखापैकी 14 लाख समाज जैन हा महाराष्ट्रामध्ये राहतो. गुजरात आणि राजस्थानमध्ये साधारणपणे 5 आणि 6 लाखांची संख्या आहे. म्हणजे त्या दोन राज्यांच्या एकत्रित लोकसंख्येपेक्षा सुद्धा जास्त समाज हा एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे.
आणि या जैन समुदायाची ही तीर्थक्षेत्र जी आहेत ती अशा पद्धतीनं निशाण्यावरती आहेत. त्यामुळं जैन समुदायानं विचार केला पाहिजे की केवळ अल्पसंख्याकांच्याबद्दल भाजपचं जे धोरण आहे ते केवळ मुस्लिमांच्याबद्दल आहे असं समजून त्याचा आनंद घेण्यामध्ये रममाण होऊ नका. तुमच्यापर्यंत पण ही वेळ आलेली आहे, तुम्हाला देखील हा लढा लढावा लागतोय. झारखंडमधल्या सम्मेद शिखरपासून ते गिरनारपासून ते अगदी मुंबईतल्या मंदिरापर्यंत. आणि आपण वाराणसीमध्ये पण बघितलंय, आपण अयोध्येमध्ये पण बघितलंय. वाराणसीमध्ये सुशोभीकरणाच्या नावाखाली प्राचीन जो चेहरा मोहरा होता तो कशा पद्धतीनं उद्ध्वस्त करण्यात आला. अयोध्येमध्ये तर जमिनीबद्दलचे घोटाळ्यांचे खूप आरोप विरोधी पक्षांनी आत्तापर्यंत केलेले आहेत आणि आता जैन समुदायाच्या बद्दल हे असे आरोप, अतिक्रमण म्हणजे बुलडोझर जो आहे तो मुस्लिमांच्या घरावरती चालता चालता जैन समुदायाकडे पण त्याचा मोर्चा वळलेला आहे. कोर्टामध्ये पुढं काय होतं या मंदिराचं ते आपल्याला कळेलच, पण या निमित्तानं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे वेळ सगळ्यांची येऊ शकते. जाता जाता राहत इंदोरींचं ते फेमस विधान जे आहे ते नक्की ऐका, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की काळ सगळ्यांसाठीच धोक्याचा आहे.
लगेगी आग तो आएंगे घर के ही जद में. यहां पे सिर्फ हमारा मकान थोड़ी है.